नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
ह.भ. संजय महाराज निगडीकर यांच्या माऊली पायी दिंडी सोहळ्याचे पंढरपूरला प्रस्थान. सातारा जिल्हा कराड तालुक्यातील निगडी येथील पायी दिंडी पाटण पंढरपूर रोडने गुरुवार फेब्रुवारी 15 सकाळी 10चे सुमारास चोराडे फाट्यावर होती. त्याचबरोबर तुळसणचीही पायी दिंडी जात होती. त्यांचा दुसरा मुक्काम मायणी येथे आहे. सर्व भाविक अभंगाच्या तालावर नाचत होते, महिला फुगड्या खेळत होत्या. प्रत्येक वारकरी वारीचा आनंद घेत होते. या दिंडीचे चालक ह.भ. संजय महाराज निगडीकर हे आहेत, तर चोपदार बाळू घोलप व विणेकरी सुनील घोलप आहेत. या पायी दिंडी सोहळ्यामध्ये महिलांची संख्या जास्त दिसत होती. रथ व पालखी फुलांनी सजवलेली होती. IndiaNews28 Satara व सांगली जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.
मी IndiaNews28. सध्या आपण पाटण पंढरपूर रोडवर चोराडे फाटा या ठिकाणी आपण आहे. ही दिंडी कुठं जात आहे आपण मुलगा आपण किती वर्ष झालं?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आपलं नाव काय?
आमचं नाव हरिभक्त पारायण संजय महाराज निगडीकर.
अच्छा, किती वर्ष झालं तुम्ही इथं पंढरपूरला जाता?
आम्ही गेली 16 वर्ष झालं हे पायी दिंडी सोहळा करतो.
बर बर. काय
ह्या ह्या दिंडीमध्ये आपण निगडी, निगडी तालुका कराड जिल्हा सातारा.
गाव कुठलं? निगडी.
आमच्या दिंडीचं नाव आहे माऊली पायी दिंडी सोहळा.
अच्छा,
गेली अनेक वर्षे आम्ही ह्या सोहळा जी करतो त्या दिंडीमध्ये फार मोठा अनुभव आलेला आहे. या भगवंताला पायी चालत जाण्यानं जी भगवंताची आस आहे ती फार मोठे डोळे भरून येते आणि
ठीक आहे. मावशी, तुम्ही किती वर्ष जाता इथं?
16 वर्ष.
16 वर्ष झाली. काय अनुभव आहे तुम्हाला?
काय अनुभव म्हणजे आपला आनंद वाटतो. रानात काम असलं तरी कंटाळा येत नाही. दिंडीला जायची हौस वाटते.
अच्छा,
राखण किती जरी पाखराची असली तरी आम्हाला आनंद दिंडीचा घ्यायचा असतो. का तर आमचं माहेर घर आहे आई वडिलांना.
ओके ओके Okay okay. तुम्ही किती वर्ष झाले जाता साहेब?
16 वर्ष झाली.
16 वर्ष झाली. काय अनुभव आहे तुम्हाला?
भरपूर काय अनुभव.
ओके, तुम्हाला काय?
काही कमी पडत नाही म्हणायचं.
16 वर्ष झाली. म्हणा म्हणा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम.
2 मिनिटं.
2 मिनिटं, ठीक आहे, बंद करा.